हिंद, जय महाराष्ट्र भावांनो, कशा सर्व बरे आहेत ना? पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं AK46 vlogs या चॅनलवरती. तर आजचा विषय म्हणजे असा हार्ड आहे की आज आहे द्रोणागिरी नोडमधील द्रोणागिरी आईचं आगमन. तोच आगमन पाहण्यासाठी आपण चाललोय द्रोणागिरी नोडमध्ये. पाहूया काय मजा आणि काय धमाल घडते ते पण पाहण्यासाठी आपण जाऊ. आणि असे खूप असे बँजो आणि खूप असा आगरी कोळी डान्स आहे, तो पण बघू. ओके काय, चला.
तर फायनली गाईज आम्ही पोचलोय, बघू शकता. आता सध्याला देवीचा आपल्या आगमन होतोय. आता आगमनसाठी तयारी तर खूप केले लोकांनी, आपण पण बघू. आता चाललोय. ओके. गाईज बघू शकता इथं ढोल लावलेत. आता आपण चाललोय ढोल बघायला. तिकडे चाललोय बघा, ढोल बघायला. आणि अतिशय पाहिजे तसा काही एवढा जल्लोष नाही झाला, पण झाला बऱ्यापैकी मस्त. बघू शकता आता ढोलचा आवाज ऐकू गाईज आपण.